ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दोन दिवसापूर्वी वर्ध्याचे भाजपचे खासदार रामदास तडस यांची सून पूजा तडस यांच्यासोबत पत्रकार परिषद घेत तडस कुटुंबातील वाद समोर आणला होता. यावेळी सुषमा अंधारे यांनी पूजा तडस यांना बाळ घेऊन परिषदेत बसवलं होतं. मात्र या पत्रकार परिषदेमुळे सुषमा अंधारे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण यावेळी पूजा तडस यांच्या सतरा महिन्यांच्या मुलालाही पत्रकार परिषदेत आणण्यात आलं होतं. राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाला नेमकी हीच गोष्ट खटकली आहे. त्यामुळे आयोगाच्या आयुक्तांनी अंधारे यांच्या विरोधात थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. तसंच लहान मुलाला अशा पद्धतीने पत्रकार परिषदेत आणून लहान मुलाचा वापर प्रचारात केल्याबद्दल सुषमा अंधारे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या आयुक्तांनी केली आहे. त्यामुळे अंधारे यांचं टेन्शन वाढलंय. राजकीय फायद्यासाठी किंवा निवडणूक प्रचारात लहान मुलांचा वापर कोणत्याही परिस्थितीत निषेधार्ह आहे. मात्र ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी निवडणूक आयोगाचे नियम हे धाब्यावर बसवलेत. नागपूर इथे वर्ध्याचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार रामदास तडस यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेताना सुषमा अंधारे यांनी तडस यांच्या सतरा महिन्यांच्या नातवाला देखील मंचावर उपस्थित केलं होतं. राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांनी या प्रकरणाची दखल घेत केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक अधिकारी राजीव कुमार आणि राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना पत्र लिहिलंय. याबाबत कठोर कारवाईची मागणी केली आहे.